जयश्री पाटील यांच्या विजयासाठी कार्यकर्त्यांची पंढरपूर वारी पद्माळ ते पंढरपूर पायी दिंडी सांगली विधानसभा मतदारसंघाच्या महिला अपक्ष उमेदवार जयश्री मदन पाटील यांचाच निवडणुकीत जास्तीत जास्त मतांनी विजय व्हावा आमदार झाल्यावर तेवीस तारखेला गुलालाची उधळण व्हावी सांगली मतदारसंघात परिवर्तन घडावे आणि विजयाची धुरा जयश्रीताई पाटील यांच्याकडे यावी या, या मागणीसाठी पद्माळे गावचे सुपुत्र प्रवीण पंडितराव सुतार हा कार्यकर्ता जयश्री पाटील यांच्या विजयासाठी पंढरपूरच्या विठुरायाकडे साकडे घालण्यासाठी गेले गेल्या एकवीस वर्षापासून पद्माळे ते पंढरपूर अशी पायी दिंडी आयोजित करण्यात येते जयश्री पाटील यांच्या विजयासाठी कार्यकर्ते प्रवीण सुतार हे पायी दिंडी सहभागी झाले पद्माळे ते पंढरपूर असा पायी प्रवास त्यांनी केला प्रवीण सुतार हे वसंतदा घराण्याचे व जयश्री पाटील यांचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांचे वडील पंडित मामा सुतार हे पद्माळचे सरपंच होते त्यांनीच विठ्ठलाच्या पायी दिंडीची सुरुवात केली गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शन घेऊन गावचावडी येथून टाळ मृदुंग मुखी विठोरायाचे नाव घेत दिंडी निघाली यावेळी जयश्री पाटील म्हणाल्या माझी उमेदवारी ही जनतेची आहे समाजातील विविध जाती धर्माची माणसं माझ्या विजयासाठी आपापल्या देवतांना साकडे घालत आहेत त्यामुळेच सर्व देवदेवतांचे आशीर्वाद पुण्याई आणि जनतेच्या पाठबळावरच माझा विजय निश्चित आहे माझ्यासारख्या एका सर्वसामान्य महिलेला जनतेने एवढे भरभरून प्रेम द्यावे हेच माझे भाग्य आहे जनतेने दिलेली ही साथ संपूर्ण आयुष्यभर मी विसरणार नाही